Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
धक्कादायक प्रकार, वनरक्षकच बनला भक्षक, आदिवासी महिलेचा विनयभंग. किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये वनरक्षकांवर गुन्हा दाखल. शहापूर तालुक्यातील वाशाला येथील वनविभागाच्या हद्दीत एक संतापजनक प्रकार घडला आहे. जंगलातील पळसाची पाने तोडण्यास परवानगी मागण्यासाठी गेलेल्या कोळीपाडा या गावातील एका आदिवासी महिलेचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सदर आदिवासी महिलेने वनरक्षकावर विनयभंग व शरीर सुखाची मागणी केल्याचा गंभीर आरोप केला असून किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील चौकशी किन्हवली पोलीस करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित आदिवासी महिला पळसाची पाने तोडण्यासाठी गेली असता येथील वनरक्षक भास्कर डोनर रपले यांनी तिला मज्जाव केला होता. मात्र ती महिला परवानगी घेण्यासाठी पुन्हा गेली असता सदर वनरक्षकाने तिचा हात पकडत मनात लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूक केल्याचा गंभीर आरोप महिलेकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून किन्हवली पोलीस स्टेशन येथे वनरक्षक भास्कर डोनरपले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर वनरक्षक हा पदोन्नत वनपाल शहापूर संघटनेत काम करत असून महाराष्ट्र वन विभागच्या कर्मचारी व अधिकारी यांच्या वर्तणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान या प्रकारामुळे आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त होत असून संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.